Dear students, welcome to Disha class. Students, आज आपण पाहत आहोत इयत्ता सातवी सुलभ भारती मराठी पाठ क्रमांक बारा रोजनिशी या पाठाचा स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, चार ते पाच वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, वैष्णवीच्या शाळेत बालदिन कसा साजरा झाला? याचे उत्तर आहे, वैष्णवीच्या शाळेत बालदिनाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. विद्यार्थ्यांची पारंपरिक वेशभूषा स्पर्धा घेण्यात आली. अनेक मुलांनी थोर पुरुषांची वेशभूषा करून त्यांचे सुप्रसिद्ध विचार सादर केले. प्रश्न आ, शिवारामध्ये गेल्यावर मुलांनी कोणकोणती पिके व फळझाडे पाहिली? याचे उत्तर आहे, शिवारामध्ये गेल्यावर मुलांनी ज्वारीची कणसे, कपाशीची बोंडे पाहिली. तसेच तुरीच्या व भुईमुगांच्या शेंगांची पिके पाहिली. शिवारात मुलांनी पेरू, सीताफळ, आवळा, चिंच, बोर ही फळझाडे पाहिली. प्रश्न ई, वैष्णवीचा वाढदिवस कशा प्रकारे साजरा झाला? वैष्णवीच्या मित्रमैत्रिणींनी व नातेवाईकांनी तिला फोन करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वैष्णवी आदिवासी समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहात गेली. तिथे आईबाबांपासून दूर राहणाऱ्या मुलांना खाऊचे वाटप केले. अशा प्रकारे वैष्णवीने आपला वाढदिवस साजरा केला. प्रश्न क्रमांक दोन, का ते लिहा. त्याच्यामधील अ प्रश्न आहे, वैष्णवीच्या रोजनिशीतील कोणते पान तुम्हाला सर्वात जास्त आवडले? याचे उत्तर आहे, वैष्णवीच्या रोजनिशीतील दिनांक सोळा नोव्हेंबरचे पान मला सर्वात जास्त आवडले, कारण वैष्णवीने आपला वाढदिवस मौज मजा करून साजरा न करता आदिवासी मुलांसोबत साजरा केला. यावरून तिचे मानवतावादी मन दिसून येते. प्रश्न आ, वैष्णवीला गहिवरून आले. उत्तर, वैष्णवीने दुर्गम भागातून शिक्षणासाठी वसतिगृहात राहणाऱ्या मुलांना आपल्या वाढदिवसानिमित्त खाऊ दिला. वैष्णवी स्वतःच्या आईवडिलांबरोबर तिथे गेली होती. तेव्हा तिला जाणीव झाली की ही मुले मुली आपल्या आईवडिलांपासून दूर राहतात. हे पाहून वैष्णवीला गहिवरून आले. पुढील प्रश्न विचार करा व लिहा. याच्यातील प्रश्न आहे, रोजनिशी का लिहावी? रोजनिशी लिहिल्याने काय फायदा होईल असे तुम्हाला वाटते? उत्तर, रोजनिशी लिहिल्यामुळे आपल्या जीवनात घडलेल्या घटनांकडे आपण वेगळ्या दृष्टीने पाहू शकतो. आपल्याला नवीन दृष्टी मिळते, म्हणून रोजनिशी लिहावी.
रोजनिशी लिहिल्यामुळे महत्त्वाच्या घटनांची नोंद राहते. लिहिण्याच्या सातत्यामुळे विचार स्पष्ट होतात. काही दिवसानंतर आपली रोजनिशी आपण वाचली तर आपल्याला आनंद मिळतो. आपण भूतकाळ पुन्हा जगू शकतो. शिवाय दररोज लिखाणामुळे भाषा स्वच्छ आणि समृद्ध होते. खालील कंसात काही म्हणी दिलेल्या आहेत. दिलेल्या वाक्यांशी संबंधित म्हण ओळखा व लिहा. अति तिथे माती, आगीतून उठून फुफाट्यात पडणे, फळसाला पाने तीनच, नावडतीचे मीठ अळणी, थेंबे थेंबे तळे साचे, कामापुरता मामा, गर्वाचे घर खाली. याच्यातील पहिला प्रश्न आहे, फुशारकी मारणारा याचा पराजय होतो. उत्तर, गर्वाचे घर खाली. प्रश्न दोन, एखाद्याकडून काम करून घेताना गोड गोड बोलायचं आणि काम झालं की त्याला सोडून द्यायचं. उत्तर आहे कामापुरता मामा. प्रश्न तीन, सगळीकडे परिस्थिती समान असणे. उत्तर, फळसाला पाने तीनच. प्रश्न क्रमांक चार, थोडे थोडे करून फार मोठे काम करून दाखवणे. उत्तर आहे थेंबे थेंबे तळे साचे. प्रश्न क्रमांक पाच, एका संकटातून बचावणे व दुसऱ्या संकटात सापडणे. उत्तर आहे आगीतून उठून फुफाट्यात पडणे. प्रश्न क्रमांक सहा, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास संपूर्ण नाश होतो. उत्तर आहे अति तेथे माती. प्रश्न क्रमांक सात, न आवडणाऱ्या माणसाने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती वाईटच दिसते. उत्तर, नावडतीचे मीठ अळणी.